चला तर मित्रांनो, आता मी चाललोय माझ्या भाचीच्या वाढदिवसाला. तर ही दिसतोय का, ही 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 भलं मोठं गिफ्ट घेतलंय ती यासाठी. आता काय असल आणि काय बनवलं असल आता बघा आता तुम्हीच. पण एक नंबर आहे बरं का. बादशाह अशी उड्या मारली पाहिजे गदा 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 की माझं गिफ्ट बघून. ए, नाद करायचं नाही. ओयच्या गावात कोण म्हणत असं निसर्गात चित्र असेल, कोण म्हणत असं देवाचं असेल, पण नाही नाही अंदाज लावू शकत नाही. पण बाचीनं बघितलं ना, वा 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 वाम कुसका म्हणली बाई, वाम कुसका, वा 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 वा. तर चला आता घरचे सगळं तयार करायला लागली ती मस्तपैकी. आता ही फ्रेम ठेवतो बाजूला माग आणि त्या घरच्यांना सगळ्याला बोलून आणतो. चला म्हणतो माझ्या भाचीचा वाढदिवस आहे ना लाडक्या. ए चला बाबा नो, लय दिवसातून कुठं तर चाललोय फिरायला बाहेर. <laughs> कुठं चाललाय रे? नाही नाही, बड्डे कोणाचा तर हाय.
तनु दीदीचा, माझ्या बहिणीचा.
कोणाचा आहे?
तीन दीदी.
आणि तंत तिला मन काहीतरी.
माझ्या बहिणीचा आहे.
तू मागे सरक. हा मन तंदी दे हॅपी बर्थडे वन.
तीन दीदी हॅपी बर्थडे.
<laughs> आई बहिणी हॅपी बर्थडे.
बहिणी हॅपी बर्थडे. माझी बहीण आहे ती.
मग तुझी कोण आहे?
त्याची मैत्रीण आहे.
होय लोका, तू बी आली की लोका.
माझ्याकडून माझ्याकडून पण तनूला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा त्यासाठी भला मोठा गिफ्ट घेतलंय मी, गाडी ठेवलंय ती तुम्हाला गेल्याशिवाय दिसणार नाही आता. तो बघितलंय का? नाही ना? मग तुला पण बर्थडे दिवशीच बघ आता.
मी पण.
हा माझ्या भाचीसाठी लय मोठं गिफ्ट घेतलंय मी, गाडी ठेवलंय.
तुमच्या दोघांच्या भाच्या आहे ती.
बर बर चला मग, चला लवकर.
आमच्या दोघींच्या
हे चला शंभू गाबाळ घेतलंय सगळं, आता चाललो ठेवा गाडी, चला पडा पडा.
बहिणा बहिणा आहो.
बरं बरं जाऊ बसा गाडी चला.
तर चला मस्तपैकी बसलो बघा आम्ही गाडीमध्ये. हे यांचं खाजं खाऊन झालं, इकडं आत्याच्या हातात दिलं खाऊन खाऊन कटाळी खुशी. तर शिवानीनं पण खाल्लं मस्तपैकी, सफरचंद खाल्लंय बरं का, दुसरं काय नाही. तर ह्यांनी पण सफरचंद खाल्लं, मी काय खाल्लं नाही, मला उचमाळ्या व्हायला लागले. तर चला आम्ही चाललो मस्तपैकी तनूच्या बर्थडेला. डिंग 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 डिंग.
माझ्या बहिणीच्या बर्थडेला.
हा तर लय दिवस झालं हो, कुठं फिरला नाव काय नाव. म्हणलं चला आता बड्डे पण आलाय भाचीचा, सुट्टीला आलत्या. गेल्या वर्षी पण आपण बड्डेला गेलतो त्यांच्या, मग ह्या वर्षी पण तनूची इच्छा होती की मामा मामीने यावं बड्डे करावं. तर चला जाऊया, जवळ आहे म्हणून जायचं होय, लांब असतं तर लय पाऊस पडून पडून हिरवं झालंय.
चला हिरवळ हिरवळ दाखवू जात जाता.
चला दाखवते तुम्हाला.
बघ शिवाने झाड बघ कसली हिरवीगार झाली, बघ बघ बघ, एक नंबर झाले ते ना.
हम्म, लई लई झाले.
कसं आहे हिरवगार आणि डेरेदार झाले सगळे झाड.
हम्म.
नातखुळा अशी झाडं पाहिजे आपल्या गावात. पावसानं सगळं भरलंय. हा शिवाने फुलं बघ, फुलं बघ शिवाने, भारी आहे ना.
लय वाले ती फुलं. हा.
हम्म, मग काय
मगाशी कसले होतं पिवळं पिवळं असले हिरवळ, आता बघ लाल लाल फुलं आली सगळी, बघ कसली भारी आहे.
उतरा. आलं आलं कुजा आलं आलं कुजा आलं आलं कुजा आलं आलं कुजा आलं
अलको झाला अलको झाला आलो लु लु लु.
आलं लु लु लु
घ्या तर घ्या.
आलं लु लु लु. बघा इथं आमच्या बहिणीचं घर आहे बरं का, इथं बांगल्यावर त्या पा पिवळा बांगला. तर तिथं आला आता तिला घ्यायचं आणि बाचीकडे जायचं.
निघायचं आपलं.
हं, निघायचं आपलं आपलं. चला उतरा कना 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 कना. होय आला वा अकलूजमध्ये. चला रे. बघ पारोशी हो पारोशी हो. Happy birthday happy birthday.
माझा पण नाही बर्थडे.
Okay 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 तयार बियार होऊन बसली रे बाबू.
माझा पण नाही बर्थडे.
आता आम्ही हाक मारणार होतो माहिती आहे तुला, मोठ्या मोठ्या आत्या हाक मारा म्हणून.
मी बघितलंच ना.
मी हाक मारणार होतो माहिती आहे का आता?
गटरीत पडेल आपण.
खरंच की.
तुम्हाला दिलेला आहे, देऊ का रिटर्न?
देऊन टाक देऊन टाक.
कोणाला दिलेलं आहे?
हा, दे.
तुझ्या नवऱ्यानं तुला दिलंय.
मी दिलाय त्यांना.
आज झाले मग आणि इकडं.
आलू लु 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 लु.
लुलु लुलु लुलु.
चला. हो हो कानातलं नाकातलं हवा काढत नाही कानातलं आता हे.
अजिबात नाही काढत आहे ते, नवीन आणलंय दीदीनं.
होय. ए. हा चला मग चला रे घरात चला.
ए चला.
आ?
भिली नाही.
ए हवा नटून थटून बहिणीच्या वाढदिवसाला येऊ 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 येऊ.
भिली की मी असाल.
गेली का यायच्या गावात वर्ष बाकीची कुठे गेली?
मग
चला ए, चला गेला का काय अवघड आहे रे बाबा, नटून थटून बाची तयार.
आता बी धड आणली का?
मग नात खोळा दोन चार आणि नवीन नवीन प्रकारे जरा काय वेगळं दिसलं म्हणून ग.
होय.
हं.
बर बर.
काय घेतलं गिपट?
हाय की पिशवीत.
ए हवाय मग हा, बहीण खुश होती तुझी.
हा.
ए उतरा उतरा, हळू हळू चला हळू चला. ए हळू चला हळू चला. हे चला चला हे चला हे चला हे चला हे चला चला हळू चला हळू. हे हळू चला हे हळू चला हळू चला हळू चला. हे हळू चला हे हळू चला हळू चला. हे हळू चला हळू चला.
स्वतःच ओरडतोय, हळू चला हळू चला.
होय हळू चला हळू चला हळू चला. हे हळू चला हळू चला. हा निघा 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 की.
आजी आली ते आजी बर्थडे करायला.
कुठं लागले? हे हे झोपी लागली झोपी लागली. आता तर जागे होती हे सगळं. एक तिकडून आले एक तिकडून आले एक तिकडून आले हो. एक इकडून एक इकडून निवांत पसरले ना काही.
काय
हा
नाही तीच म्हणलं पद्धत आहे का झोपायची?
लगानो झोपता का काय करता?
म्हणलं म्हणलं गाडीत आवाज वाजला, मी पटकन उठून बसली बाबा.
कसलं झोपली ना काही हा?
हा
अरे बर्थडे गलत झोपली या.
करता है का नाही रोज?
वाढदिवसाच्या
Thank you. Happy birthday.
Thank you.
Happy birthday.
Thank you.
हं?
खडूस आहे तिला काही कुठं
एक ते कोण आले, एक कोण आले. Happy birthday.
Thank you.
हातुरनाथ.
Happy birthday.
होय हातुरनाथ त्याला देऊन टाक, देऊन टाक त्याला, देऊन टाक एकदा काय असेल देऊन जाऊ दे.
Thank you. Happy birthday.
होय
Birthday तर नाही त्यात.
जाऊ दे, त्याला देऊन टाकलं पारस असल्यामुळं.
काय बड्डे बाय आहे त्या.
होय
ओ बर्थडे बाई झोपेत बसले ते होय.
असं काय असतं होय का कुठं?
आ.
लका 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 गच भरली सैन्य. लका एवढसा पाव किलोचा केक आणायला लागा तुम्ही आठ आठ जण बसला हो, तुम्हाला काय कळतंय फिरतंय का
सैन्य दल आहे.
मी पण आहे.
नाही? हा एवढसा केक आणायला, एवढसा पेस्ट्री सारखा.
मी पण येते मग.
होय, अजून एक हाय मेंबर यायला
हा
वळ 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 वळ.
लागले.
बांटे येत
ह्याला काय अर्थ आहे का नो?
अजून एक मेंबर यायला लागले.
एक मेंबर वाढतोय बरं का गाडीत.
हो का इथं बड्डे आहे बरं का ह्या पुरीचा या बड्डे.
आणखी एक मेंबर.
नमस्कार. निवडणुकीला उभं राहिली का? चला केक घेऊन येऊ मस्त पैकी, बारकोसा चिरकोस ना
चला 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 चला
सव्वाशे ग्रामचा.
चला, सव्वाशे ग्रामचं तर कशाला पाहिजे.
एक ग्रॅमचा आणू.
ए चला बरं, केक आणला पटादेश, चला बरं कामाला.
केक मी आणलेला आहे, पैसे मी दिलेला आहे.
बर्थडे गर्ल पैसे दिला, बर्थडे गर्ल आहे म्हणून.
ते पैसे दिला काय?
मीच घेतलं होतं गाडीत सगळ्या. हिच्या पैसे आता दिला या.
अच्छा अच्छा अच्छा
होय होय, आचा कोचा मोचा बर्थडे गर्ल.
चला बर.
तोंड कशाला?
खक बड्डे गेलं. ओके ए हवा पाऊट पाऊट ह पाऊट पाऊट
हा फोटो आहे. हा
तसा ए माकड म्हणले असं माकडाने तोंड करत असते.
काढू द्या माझा माझा फोटो.
चला ए, चला आवरा पटपट पट पट पट. संध्याकाळी बारा वाजे त्यांचा बड्डे होईना आईच्या गावात पायावर सगळे. हा
ए माय ब्रदर, शेजार शेजारी उभा राहा, एक इकडे एक इकडे.
चला ए घ्या केक. लोक केक लोक लय भारी आहे लोक.
बर्थडे करला का
माणसाने केक आणला का ना छान. हा एक नंबर. हा त्यात कसं भारी दिसते बघ मोबाईल मध्ये, एक नंबर. ए केक देऊन टाका. चला केक आला, केक आला, केक आला, केक आला.
ए चाकू कुठे आहे? चाकू
एक नंबर केक आणला का ना बघ बरं नाथ खुळा. हा हा वा वा
मी घेऊन जाते मग केक.
चाकूच नाही बोटावर दे म्हणत होती ती.
वा.
वाढदिवस मग काय तुला वाटतं काय त्यांनी रडाव काय मग?
इकडे बघा, इकडे बघा.
ए आज
उभं राहावं आणि काय करावं.
चिऊ ती सानिया मिर्झावणी दिसायला
हा ते आहे मिरजगावचे.
ए ए गिफ्ट आणले, गिफ्ट आणले. खोलून बघ, खोलून बघ. बघ काय.
अरे वा वा वा,
दाखव.
झुमका
वा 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 वा, झुमका झुमका, छान छान.
तिला कानातली आवडते ती.
झुमकावाली पोर,
वा वा छान छान.
आवडते ते म्हणून आणली काय? वा वा वा, thank you thank you thank you.
हा चला
झुमकावाली पोर आहे.
हा चला.
या नेक्स्ट.
तुझा तर पहिल्यांदा काढणार सगळे. हा
तुम्ही युट्यूब स्टार आहे.
बाकी सगळे तयार आहे तुझं कार्यक्रम झालं.
ती मान बघा कसं करायचं.
थांबा ए थांबा थांबा, फोटो काढू.
खाली मान करा, खाली मान करा.
हा इकडे बघ.
शांतीला धरा.
कुठं आहे?
हा ए आमचं जर गिफ्ट घेऊन येतो मी लगेच तडी तापडे ना.
दिसते दिसते थोडं थोडं.
छोटस मोठस गिफ्ट घेऊन आलेलो आहे मी सकाळी सांगितल्याप्रमाणे. ए मी गिफ्ट आणलंय.
ए लयच काळा दिसायला लागला रे.
लय काळजी झाली.
हा, आता गोरा दिसायला, आता गोरा दिसायला.
गिफ्ट आलं, गिफ्ट आलं, हे गिफ्ट आणलं, गिफ्ट आणलं.
मामानं गिफ्ट आणलंय बरं का, काय काय आणलंय बघूया आता नवीन नवीन.
जरा काय शिवाने
दिसलं थोडस.
You
photo.
बघू मला दाखवा.
you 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 you.
ए हवा
अय्यो. काय खरं नाही बाबा.
छान आहे का? छान आहे का?
छान आहे, एक नंबर.
एकच नंबर.
बॅक छान आहे ना?
वा, एकच नंबर आहे.
हो, एक नंबर.
गेल्या वर्षी सायकल पण आहे बघ, गेल्या वर्षी.
हा, गेल्या वर्षी सायकल बी आहे.
मस्त आवडलं आपल्याला.
आवडलं ना?
मला लय आवडलं. तू तू राहू दे, मी घेऊन जाते.
तुझ्या बर्थडेला पण देतो तसं छान हा?
होय होय.
मस्त एक नंबर. मार फोटो चांगला आहे.
ए मारा हाना फोटो.
मारू काय?
खाना फेकून खाना फोटो फेकून
थांबा, तिकडे बघ.
आलायच बर्थडे आता.
झालंय बर्थडे दिलंय मामानं आता.
दिलं आपलं आपलं गिफ्ट. नीट लाव, शाळेत नेऊन लाव.
काय गिफ्ट दिलंय मामानं?
कशाला बघायला? सायकलच्या मागं लाव, सायकलच्या मागे.
खाली बसला डायरेक्ट.
खाली पासच असतंय आपलं सरक शिवाने बघितला.
शिवानी सरक.
हे आधार कार्ड कशात ठेवतो इथं, इथं.
वा वा, लय मोठं गिफ्ट आहे. काय आहे त्यात तने?
ए उघड उघड.
काय माहित मला पण नाही बघ, बाबाला माहिती नाही काय.
आम्हाला पण बघू द्या. माझ्या काय माहितीच असलं तर मी घेऊन जाते.
मला माहिती नाही काय आहे.
हा सहा महिन्याला
हा
जलमला एकदाच तुम्ही.
लगा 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 लगा
त्याच कलरची
म्हणले का नाही?
लगा मॅचिंगच केली,
ड्रेस आहे, त्याच कलरची.
ड्रेसच्याच कलरची आहे बाबा, ड्रेसच्या कलरची.
मॅचिंगच केलंय.
हे उघड आता.
मॅचिंग मॅचिंग हो गया.
आणि त्याच्यात बघ अजून काय आहे.
त्यात काय काय ठेवलंय का बघ, नुसतं
अजून खजिना आहे त्यात.
त्यात काय आहे बघ.
त्यात काय आहे का बघ अजून.
मोकळं दिलंय.
ही बेल्ट निघला त्याच्यात अजून बघ.
ठीक आहे, गाड्या टाकायला काय जरा.
पैसे ठेवले तर बघ.
नका, एक एक काय तर निघते त्यात.
काय आहे?
घेऊन आली ती.
हो खो खो.
लगा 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 लय आतलं टाकलंय काय काय.
बांगड्या, बोश, खेकडा,
ते जुनं झालं नाही घरातला खेकडा.
नाही हो, नवीन आणलाय घेऊन.
नवीन घेतलंय का हो?
लगा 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 आता आता काय खरं नाही.
टिकल्याचं पाकिट बी आहे.
त्या ड्रेस सारखं खेकडा आणलाय बाबा.
हा
हा
आणखीन काय आहे? नाही काय.
आणि ही धर की पाचशेची नोट.
हं.
हा, लय आणले, लय आणले.
छान आहे, छान आहे,
छोटासा प्रेमाने गिफ्ट आणलेला आहे.
पण मो मोठा आहे.
छान आहे, छान आहे.
टाका गळ्यात,
हा थांब, हे असं अशी
छान आहे ना?
थांबा गळ्यात टाका एकदा.
पर्स नाही, अशी तिरकी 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 हात काढा
तिच्या तिच्या ड्रेसला मॅच होईल अशी पर्स आणली.
हम्म.
असा.
आम्ही बाजूलाच होतो.
तांदूळ चार.
ए, भाऊजीचं गिफ्ट आहे बघ तुझ्या.
ओ जावई बापू, या की इकडं.
लाडक्या मेवणी
हा, इकडे या, या बाजूला नाही इकडे इकडे.
या या पुढं. नाही नाही, तसं नसतंय,
जावा जावा, लेकरं घेऊन जावा की.
मोठ्या हाताने जावा होय.
जोडी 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 जोडी.
तसं नसतंय.
अहो काढा
काढ की.
काय?
सस्पेन्स ठेवायचं नसतंय कधी.
तुम्हीच बघता ड्रेस आहे काय की बाबा?
आज हवा आहे तनुची.
ओय हवा ए डेरस डेरस नाथ खोळा नाथ खोळा.
अरे छान छान ड्रेस आणला, छान छान. वा वा वा. अय पॅन्ट नाही आणली त्याला.
तसंच घालायचं.
ह्या बारीनला गिफ्ट मिळली बाबा, ह्या बारीनला गिफ्ट आली तनेला.
ए फोटो मारा.
ए इकडं आणायला भारी आहे ड्रेस.
पॅन्ट दाखव आणली म्हणून.
माझ्या बर्थडेचं गिफ्ट दिलं.
तर्फे जेवण आहे.
खा किती खायचं तेवढं होय.
हा,
असं करा.
हे आमचं गिफ्ट.
हा
हा
मामाने केला बर्थडे, आम्ही केले चिकन.
हा
चार दिवस खातात.
टायटल.
टायटल सुचला. हा
हा
बर्थडे.
गिफ्ट तो पातील का
हा, पात्याला पात्याला आता इथं दाखवतो,
ए पातेलं आणा रे, आणा होती पातेलं.
जेवताना दाखवायचा बर्थडे.
पातील पातील.
हा, चला, एकूण
ए फोटो मारा, हा ना फोटो.
हा लगेच
हाना फोटो.
आजी
आ.
खुश.
आजीचं गिफ्ट वेगळं.
हा.
आजीचा फोटो नाही द्यात, आजीचा फोटो नाही द्यात.
आमचं सेपरेट आहे ना.
हा बर.
आमचं सेपरेट आहे, ते कुणाला दाखवत नाही आम्ही.
हा बावळा. हा
ए बघा फोटो हा ना फोटो.
चिटिंग आहे, चिटिंग आहे.
तीन मजली केक तयार झाला.
Happy birthday to
हा, तू सुरुवात कर जरा.
तिथंच लाव ना
do.
ते सुरसुरी धरून टाकतो हातात बारके.
बाजूला आता जिथं लावलं.
हा धरती.
धर तू तू धर पटेल, चल तीन पकड.
ए कुणाच्या तर तोंडावर धर, चाल नीट धरा.
चल लाव. ए इकडे बघा.
ए
लाव
हा, लाव
हा लाव.
लाव.
लाव लाव.
परीला घ्या तिकडं.
ए तुझं घे चाकू घे घे
Happy birthday
Happy
काप की
to you.
काप की.
कापला की.
तो काय केक खायला लागलाय?
कुठं कापलाय?
ना
विसरले काय?
फुक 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 आता फुक जोरात.
अहो दरवेळेस दुसऱ्यांचा
कुठं कापलाय?
फुक ना जोरात.
बर्थडे असतंय, ते नुसतं असं बसलेलं असतंय तसंच बसतंय.
फुक एका दमात फुकलेलं म्हणता विजत नाही वर. हा कुठं आहे?
हाय क्या हो?
एका दमात फुकलं न म्हणता इजत नाही.
काप घ्या ग केक.
हे असलं कसलं मॅजिक
कापला घ्या होती ना केक.
त्यांचा
काप जोरात काप.
कॅन्डल
दम बघताव का नाही?
बघ की.
अगं असं तसं नको करू.
नकली कॅन्डल होती ती.
कापलाय होय.
कापलाय निघाला पण नाही तुकडा पण निघाला नाही.
नकली मॅजिक होत त्यात. अरे देवा.
तुझी तूच खा एकटी.
तिकडे मी चालते.
कोणी का खायना चारना
हा, दोन्ही इकडे इकडे चिवडे तू या बाजूला ये.
तू काय चोरत नाही.
तो जागा तिकडं.
हा, एक आहे तू
थांब
जाऊ दे, पप्पा चालले
इकडे.
थांब आपण असं करू.
आता.
हा
हा, एक एक थोडा थोडा थोडा.
वा.
कर चालू.
थांबा, हे उचलून ठेवूया साईडला.
हा, इकडे बघा, इकडे इकडे बघा. हा हा इकडे बघा.
तू इकडं बघा की.
आई इकडं
हा हा काढला काढला.
व्हिडिओ काढ.
चल आपण दोघी चालू.
दोन्ही बी चालू आहे माझं.
काढले.
शिवानी,
व्हिडिओत
आता बस की
अरे खा
फोटो काढ.
बास की, खा की.
के चार की तुला
दोघी चालू इकडं.
तोंड उघड की.
येडीच आहे काय? चार नाही
चारू.
जा शिवाने तू.
हा, चला, ए, तू इकडे शिवानी इकडे येतो या बाजूला.
चार ना तू तर. आता मी चारला म्हणून उडती बघा.
परी इकडे.
परे चल जा.
चल परी, चल.
जा परे चल.
हा, दोघे तिघे दोघे परी आणि शिवानीचा फोटो मारा.
परेला आणि शिवानीला हे करा. परी तू
आहे परी आणि शिवानीचा.
हळूहळू
परी तू तिकडे जा.
हा इकडे बघा, इकडं
ए, इकडे बघ शिवानी.
ओढणे चालशील.
इकडे बघा, इकडं
इथं बघ पप्पा.
हात ला तिथं हात लाव त्यांना अशा हात.
शिवानी इकडे बघ, इकडे फोटो फोटो इकडे बघ.
फोटो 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 काढा.
इकडे बघा, इकडं.
हा.
हा
हा इकडे बघ परे कॅमेऱ्याकडे.
आता काय खरं नाही.
हा योगिता ए धर बारक्या मोबाईल.
तिच्या नाकाला लाव नाकाला.
इकडे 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 थांबा.
चिव नाकाला लाव तुझ्या नाकाला.
हा, येते येते हे थांब.
अगं नाकाला लाव ना.
शिवानी इकडे बघ पुढं.
फोटो ह्यातनं मारायचा, ही पांढरा दाबाय नाही का?
ए, ह्याच्यात फोटो.
होय मामा
आहे माझा हात घाण आहे.
ए चिमणे, फोटो मार.
नाकाला लाव तिच्या. थोडस भरव तिला.
हम्म.
जास्त घ्या.
थांबा, आता फोटो काढतो बाजूला.
तनुजला केक आवडतोय.
तर तुझं काम झालं ना?
हा.
सरगे.
घेतला की मी आता. किती घेते आता? हा
हा.
करू का चालू पप्पा? सर का तुम्ही बाजूला
थांबा जरा त्यांना हे.
ए सरलं सरलं.
कुणाचं खाऊ नेमकं?
करू का फोटो काढू का?
तर
झालं.
हा की.
ए खरंच लाव
खा आ-
काय
ए काय झालं?
हाताला काय झालं काही? अहो हाताला झालं ती झटका आला बघ. मुंग्या झाल्या बघा.
म्हणलं,
नीटच पकडते सर.
काय झालं?
जरा सीन चालू आहे ते कसलं.
धरी की तू मग.
नाही नाही.
धरलं की.
आहे अगे झटका आला त्यांचा हातात माग माग माझा.
बरं जरा मी चालते.
बरं झालं, बरं झालं.
आ!
बरं झालं, मी बी काय करतो जाऊ दे.
वाव वाव, अरे पर्स पर्स, हात काढ ग.
ए, थांब, थांब. हात हात काढ, हात काढ, हात काढ.
ए हात काढ, ए
वा वा वा.
अगं हात काढ ना, हात काढ.
हात काढ की.
हा ए काढ नको, काढ नको, थांब. हाय का?
ए थांब, फोटो काढ मामा, थांब थांब.
अशा तऱ्हेने भाचीचा बर्थडे
अरे की मामा वाट बघायला लागला तिथं.
मस्त आहे.
छान आहे, छान आहे.
नाही लागला.
ए मामाला नाही लागला,
चला ए, या या.
नाही लागत.
पचका झाला तिचा.
थांब थांब येऊ दे.
राहू दे, राहू दे की.
कसं वाटलं तुला?
काय केक काप.
बस की मोठा का पके हा हा मी नाही लावणार.
तनुला वाटलं मी प- होय भाऊ, तनु वाटलं मी पण चारते काय की.
हा चारते आपलं का लावत नाही.
वाव,
बरं जाऊ द्या, माझ्याकडून खावा म्हणलं आणि गोळा.
पप्पा सारखा.
बाबा दोन मिनिटं थांबा की.
थांब की थांब की का
लगेच बंद कसं काय केलं?
नाकाला लाव अजून आता तिच्या पुरीच्या.
झाला खाते का केक? कसलं खाते?
गपकी आता काय राहिलं लावायचं नेमकं? सगळ्या अंगाला पुसला की.
ह्याचा खाते का क्रीमचा?
आ तू कशाला पुसला होता नाकावर?
जावा भाऊजी.
कशाला भारी दिसत होता ते?
पिवड्या पिवड्याला पिवड्याला मावशीला चार केक पिवड्या.
कसलं दिसते ती. आता उद्या गेल्या बघ मामाने उड्या टाकल्या बघ काय म्हणते मला शाळेत आता.
म्हणू दे काय तर.
आता मामाने मला नाकात चाललाय हा.
लय मजा केली म्हणे, लय मजा केली.
ए परी,
डोळा उघड की, डोळा उघडणार.
डोळे उघड, शूटिंग घेऊ दे मला.
Happy birthday.
Happy birthday, happy birthday.
thank you.
ती तुझ्या पुढचे. चला.